चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलची घंटी वाजवली नसेल म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. ओके, पटापट शेअर करा, पटापट जॉईन करा बेपोट्यो. ओके, आज आपला मोठा कार्यक्रम आहे. मोठा कार्यक्रम इन the sense काय मटन गिटन नाही बनवायचं आपल्याला. मोठा कार्यक्रम म्हणजे काय, आज आपल्यासोबत कोण बनेगा ए जेई मध्ये ओके टेक्निकल क्वेश्चन सुद्धा आहे आणि करंट अफेअर्सचे क्वेश्चन सुद्धा आहे. टेक्निकलमध्ये सुद्धा आपण ऍक्ट्स टाकलेले आहे काही. टेक्निकलमध्ये आपण पोल्युशनबद्दल माहिती घेणार आहे आणि तसंच ऍक्ट्स जे असतात आणि करंट अफेअर्सचे question. Okay, current affairs असेल, स्टॅटिक जीके. ओके, आता पुरा कोण बनेगा करोडपतीवाला. आ आता मी अमिताभ बच्चन सारखा प्रश्न विचारीन आणि तुम्हाला भक्कन त्याचं उत्तर द्यायचं आहे, बरोबर वाला. भक्कन म्हणजे बरोबर द्यायचा. तसंच सिलेक्शन बॅचमध्ये आज आपण पहिली प्रॅक्टिस टेस्ट घेतली होती. त्या पहिल्या प्रॅक्टिस टेस्टचा मी पोट्याला सांगितलं होतं, बरोबर आहे. अं, मी काय म्हटलं तुम्हाला यूट्यूबवाल्यांना माहीत आहे, जे आता सिलेक्शन बॅचमध्ये जे काही मेहनत घेणं सुरू आहे, सात दिवस झाले जवळपास. ओके, त्याचा पहिला पेपर, पहिला आढावा आजचा मी सांगितलं पोट्याले, भल्ला धुईन म्हटलं होतं, यूट्यूबवरच डायरेक्ट नाव टाकीन म्हटलं, तुमचं मार्क भेटलेच पाहिजे, बरोबर आहे. तर पोट्याने चांगली कसून मेहनत केली दिसली, त्याला माहिती आहे, नाही तर यूट्यूबवर आपली बदमाश होईन. चाळीस पैकी जर दोन मार्क आणि दहा मार्क भेटले, ओके, तर मग बदनामी नाही होईन का? नावासहित नाव, बापाचं नाव आणि आडनाव तिन्ही टाकले पोट्याचे आणि मार्क बी टाकले. घ्या रे आता का करता करा, बरोबर आहे. दाखवतो यूट्यूबवर सगळ्याचा रिझल्ट, टेन्शन घेऊ नका. ओके, ते कार्यक्रम होईन, सगळेच कार्यक्रम होईन. तर सुरुवात करूया आपल्या कोण बनेगा ए जेईच्या आपलं आजचं पंचवीसवं सेशन. ओके, कम्प्युटर जी ॲज युजल आपल्यासोबत आहे. कम्प्युटर जी माझ्या बाजूनच उभे आहे आता, आता जाईन ते त्याचं आसन आहे त्यांचं, त्या आसनावर ते बी जाईन. ओके, तर कम्प्युटर जी सगळे म्हणून आम्ही तुमचं स्वागत करतो. लगेच स्टार्ट करूया आपला कोण बनेगा ए जेईच्या पंचवीसव्या भागास.
चला, पहिला प्रश्न कम्प्युटरजी, पहिला प्रश्न आणि लगेच त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो पहिला प्रश्न? Noise pollution has been inserted as a pollution in the Air Act in. Okay, हवेमध्ये असणार जे नॉईज पोल्युशन असते, ओके, ते कोणत्या वर्षाला आपण पोल्युशन म्हणून कन्सिडर केलं आहे? नॉईज म्हणजे आवाज. ओके, जसं की मी लय जोरात जोरात टेंबलतो, आता एखादं जण या स्टुडिओमध्ये जर आलं बसलं ते बहिरवीन, एवढा जोरात मी बोलतो. ओके, तर हे पोल्युशनच आहे. ओके, मग नॉईजला आपण पोल्युशन म्हणून कन्सिडर केलं कोणत्या वर्षाला सांगायचं आहे तुम्हाला? एकोणीसशे एक्क्याऐंशी, nineteen eighty seven, nineteen eighty six, nineteen seventy four. पटकन सगळ्यांनी ए बी सी डी चारपैकी कोणतं ऑप्शन तुम्हाला याच्यातलं बरोबर वाटते सगळ्यांनी सांगायचं आहे. पटापट पटापट लक्षात ठेवा. ओके, चला पटापट सगळ्यांनी हे करा. ओके, पहा तीन प्रकारचे पोल्युशन आपल्याकडे लक्षात कसं ठेवायचं सांगतो. तीन प्रकारचे पोल्युशन आपल्याकडे असते, वर्ष तीनच लक्षात ठेवायचे. कोणते कोणते? एक ठेवायचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एक ठेवायचं एकोणीसशे त्याच्यानंतर एक्क्याऐंशी आणि एक ठेवायचं नाईन्टीन एटी सेवन. तीन पोल तीन वर्ष आपल्याकडे पोल्युशनचे. आता लक्षात घ्या, मला सांगा आपल्याकडे तीन पोल्युशन आहे, कोणते कोणते? वॉटर पोल्युशन, एअर पोल्युशन आणि नॉईज पोल्युशन, बरोबर आहे. आता आपल्याकडे सगळ्यात जरुरी काय आहे आपल्याला, सगळ्यात नेसेसरी काय आहे? पोल्युशन. जर आप, आप, आपण सगळे जिवंत आहे, कोणामुळं? पाण्यामुळं. पाणी आपल्याकडे आहे म्हणून आपण जिवंत आहे. ओके, मग पाणी जर पोल्यूट झालं तर चालत नाही का? नाही. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरं जरुरी, त्याच्यानंतरचं इम्पॉर्टंट काय? एअर, बरोबर आहे. हवा बी लागत ना, आता ऑक्सिजन घ्यायला लागत तर हवा बी लागत. ओके, मग त्याच्यानंतरचं पोल्युशन कोणतं? एअर. आणि नॉईस काय, एवढा काही त्रास होते का नॉईज जास्त आला तर? लई मोठं काही मरते का माणूस जास्त एकदम नॉईज झाला तर? नाही, म्हणजे हे लेस इम्पॉर्टंट आहे. सुरुवात केली असेल त्यांना पाण्यापासून, मग केली असेल त्यानं पोल्युशन त्यांना कन्सिडर केलं एअरचं, आणि मग त्यांना पोल्युशन कन्सिडर केलं असेल नॉईजचं. C P C B C C P C B, okay, Central Pollution Control Board, जे यांना हे वर्ष ठरवले आहे. ओके, तर सगळ्यात पहिले पोल्युशनचा ऍक्ट झाला असेल वॉटरसाठी, तर सगळ्यात पहिले वर्ष कोणतं आहे त्यातलं? सगळ्यात सुरुवातीचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे वॉटर पोल्युशन ऍक्ट झाला होता एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये. त्याच्यानंतरचं कोणतं आहे? त्याच्यानंतरचं आहे एक्क्याऐंशी, म्हणजे हा एअर पोल्युशन झाला असेल एकोणीसशे एक्क्याऐंशी. सगळ्यात शेवटचं कोणतं आहे? That is nineteen eighty seven. Okay, चला कम्प्युटरजी पोल लगेच बंद करण्यात यावा, जेणेकरून आपल्याला माहिती पडेल किती विद्यार्थ्यांनी याचं अचूक उत्तर केलेलं आहे. So that is noise pollution हे कन्सिडर केलं होतं आपण नाईन्टीन एटी सेवन मध्ये, म्हणजे option B will be the correct answer. आणि बी म्हणणारे व्हॉल्यूम इन्क्रीज करा, अबे नॉईज होईल ना बे स्वाती, नॉईज पोल्युशन होईल ना. कम्प्युटरजी लगेच मला कळू द्या किती पोरांनी याचं बरोबर आन्सर केलं आहे. कम्प्युटरजी पोल कुठे गेला तुम्ही? गायब झाले का कम्प्युटरजी? कम्प्युटरजी गायब झाले वाटते. ओके चालते, आल्यावर सांगतो.
Okay, so that is nineteen eighty seven, option B हे या प्रश्नाचं अचूक अँसर होतं. येस, आले कम्प्युटरजी वापस आले अडतीस टक्के. किती? अडतीस टक्के पोरांनी याचं बरोबर आन्सर केलं आहे, बाकी सगळ्या भेंडायचं उत्तर चुकलेलं आहे. चालते कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणते पुढचा प्रश्न? The Water Prevention and Control Pollution, आताच सांगितलं, Water Prevention and Control Pollution Act was enhanced in the year. कोणत्या वर्षी वॉटरचा कायदा आला होता? बरोबर आहे, कोणत्या वर्षी आला होता? चला तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. तसंच माझा दुसरा प्रश्न आहे, Water Prevention and Control Pollution Cess Act, Cess Act कधी आला होता पटकन सांगा. ओके, आता पहिले या प्रश्नाचं उत्तर द्या. Water Prevention and Control Pollution Act, okay, usually तुम्हाला माहिती असेल. पटापट सगळ्यांनी ए बी सी डी पटकन सांगा बे पोट्यो, पटापट उत्तर देत चला. Okay, so that is okay Water Prevention and Control Pollution Act आला होता नाईन्टीन सेव्हन्टी फोर मध्ये. कधी आला होता? Nineteen seventy four. Option B will be the correct answer. Okay, पण जर याच्या सीज ऍक्ट तुम्हाला म्हटलं म्हणजे त्याच्यावरती अमेंडमेंट म्हणजे त्याच्यात आणखी काही दुरुस्ती करण्यात आल्या होत्या, त्याला सीज ऍक्ट म्हणते. ओके, सीज ऍक्ट आला होता नाईन्टीन सेव्हन्टी सेव्हन मध्ये, लक्षात ठेवायचं आहे. ओके, काही इम्पॉर्टंट ऍक्ट तुम्ही लक्षात ठेवजा. जसं की आपल्याला तुम्हाला जर कोणी म्हटलं, ओके इथं लिहूनच देतो, जर तुम्हाला कोणी म्हटलं फॉरेस्ट ऍक्ट कधी आला होता सांगा बे पुट्टे. फॉरेस्ट ऍक्ट, फॉरेस्टचा कायदा कधी आला होता? That is in nineteen twenty seven, एकोणीसशे सत्तावीस मध्ये आलेला होता. ओके, तसाच टायगर प्रोजेक्ट ऍक्ट कधी आला होता? टायगर, ओके, वाघ मारायचे नाही, वाघाचं जतन करा, त्याला चांगलं समजा, वाघान तुम्हाला मारलं चालते पण तुम्ही वाघाला नका मारू. तो आला होता एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये आला होता. ओके, फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट कधी आला होता कोण सांगते? Forest Conservation Act, okay, forest म्हणजे वृक्षतोड वगैरे जे म्हणते ते आपण वाचवली होती, एकोणीसशे ऐंशी मध्ये आला होता, नाईन्टीन एटी मध्ये आला होता. एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट कधी आला होता? एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट आला होता that is nineteen eighty six मध्ये आला होता. असं तुम्ही लक्षात, एवढं तरी हे कमीत कमी आपल्या सिव्हिल रिलेटेड जे आहे तेवढे तरी ऍक्ट तुम्ही लक्षात ठेवता देवाच्या कृपेनं. नाही तर जर विसरले तर तुम्हाला मारतेच धरून टायगरच खाल येते तुम्हाला डायरेक्ट. लाईकच्या सेक्शनवरती विश्वास ठेवा, विश्वास ठेवा म्हणतो, लाईकच्या सेक्शनवरती लक्ष ठेवा. ओके, विश्वास मी ठेवतो वाटल्यास, लाईकच्या सेक्शनवर लक्ष ठेवा, पटापट लाईकच्या सेक्शनवर, नाही तर प्रत्येकाच्या घरात वाघ सोडून लक्षात ठेवा. ओके, मग काय करायचं आहे करा. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. What is the most abundant greenhouse gases in the atmosphere? सगळ्यात मोठी ग्रीन हाऊस गॅस ॲटमॉस्फिअरमध्ये कोणती आहे? पटकन सगळ्यांनी याचं अँसर करायचं आहे. सर पीएमसी कधी होईल? अं, सर प-, परघणे सरांना ओळखता का? हो बिलकुल ओळखतो, त्यांनी मला शिकवलंय. ओके, परघणे सरांनी मला शिकवलेलं आहे, बिलकुल ओळखतो मी त्यांना. What is the most abundant greenhouse gas in the atmosphere? What is green house? हे सगळे ग्रीन हाऊस गॅसेस आहे. ओके, ग्रीन हाऊस गॅस म्हणजे काय असते रे? ग्रीन हाऊस गॅस म्हणजे काय असते? आपल्या पृथ्वीवरती सनरेज येत असतात, त्याला आपण इन्फ्रारेड म्हणतो. जे काही सनरेज येत असतात ना त्याला इन्फ्रारेड म्हणतो. ओके, मग दिवसाला सनरेज येतात, ओके, आपल्या अर्थच्या सरफेसवरती स्ट्राईक करतात, मग आपल्याकडे दिवसाचं वातावरण टेम्परेचर जास्त असते, पण ज्यावेळेस रात्र होते, ओके, तर ते जे सनरेज इन्फ्रारेड आपल्या पृथ्वीवरती आले आहे ते वापस जातात ॲटमॉस्फिअरमध्ये, काय जातात परत थंड होते ना वातावरण, तर ते इन्फ्रारेड जे आहे हॉट गॅसेस जे असतात ते परत वापस जातात. पण काही गॅसेस जे असतात ना ते इंट्रॅप करून ठेवतात, काही सनरेज इंट्रॅप करून ठेवतात. तर काही गॅसेस त्या सनरेजना रात्री पण इंट्रॅप करून ठेवते. ते जे गॅसेस असतात त्याला आपण ग्रीन हाऊस गॅस म्हणतो. त्याच्यामुळे पृथ्वीचं टेम्परेचर वाढत असते, वॉर्म होत आहे. ओके, पृथ्वीचं टेम्परेचर हळूहळू सरफेसचं टेम्परेचर वाढत आहे, त्याला ग्रीन हाऊस गॅस म्हणते. ओके, तर मग आता कोणामध्ये राहील रे सगळ्यात जास्त टेम्परेचर? ओके, कोणामध्ये राहील सगळ्यात जास्त टेम्परेचर? कोणती ग्रीन हाऊस गॅस असेल ते? मिथेन असेल का, नायट्रोजन असेल का, कार्बन डायऑक्साईड असेल की वॉटर वेपर असेल? सगळ्यात जास्त टेम्परेचर कोणत्या गॅसचं राहील? That is option C, म्हणजे कोण? Water vapour will be the correct answer. काही बुक्समध्ये काही ठिकाणी याचं चुकीचा आन्सर केलाय, तुम्ही लक्षात घ्या, याचं चुकीचा आन्सर that is केलाय carbon dioxide. Okay, carbon dioxide पण मोस्ट अबेंडंट गॅस आहे, बट वॉटर वेपरच्या कंपॅरिझनमध्ये नाही. ओके, तर most abundant green house gas कोणती असणार आहे? That is water vapour असणार आहे. याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. ओके, किती टक्के टक्के पुराने याचं परफेक्ट आन्सर झालाय? कम्प्युटरजी लगेच पोल एंड करा आणि मला दाखवा. मला माहिती असेल वीस टक्क्याच्या वरती नसेलच केलं. पाहू द्या कम्प्युटरजी, पाहू द्या कम्प्युटरजी. यस, किती? That is that कुठे गेलं? वॉटर वेपर दहा टक्के. किती? दहा टक्के पुराने फक्त याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. फिफ्थ जून करंट अफेअर्सचा प्रश्न. तुम्हाला हा प्रश्न ओके जवळपास नाईन्टी एट पर्सेंट चान्सेस आहे की तुम्हाला हा प्रश्न जे कोणती सगळ्यात पहिले आता एक्झाम होणार त्याच्यामध्ये करंट अफेअर म्हणून तुम्हाला हा प्रश्न येणार म्हणजे येणार. अठ्ठ्याण्णव टक्के चान्सेस आहे हा प्रश्न यायचे करंट अफेअर्समध्ये, म्हणून मी हा घेतलेला आहे. Fifth June is observed as, पाच जून कोणता दिवस असते पटकन सांगा. आताच गेला, आताच गेला, पटकन आलता. स्टेटस बी टाकले तुम्ही गपा गप गपा गप, पाहिले मी त्या दिवशी स्टेटस तुमचे, बरोबर आहे. सर पीसीएमसी कधी होईल? सर मजाक नाही, पीसीएमसी कधी होईल सांगा, टेन्शन येते. अरे बाबा मला नाही दिली जाईना अजून माहिती पीसीएम पीएमसीची, पीएमसीची माहिती मला नाही दिली, मजाक नाही करतोय, मला नाहीच दिली आहे तर मी का करू भेंड, बरोबर आहे. येईन होईन लवकर, तू अभ्यास कर ना राजा, अभ्यास कर. Okay, fifth June is observed as an, चला A B C D poll तुमच्या लाईव्ह सेक्शनवरती आलेला आहे, ए बी सी डी पटकन. Okay, so that is fifth June कोणता असते? World forest day, world environment day, world wild life day, world population day. Okay, हे जे सगळे हे सगळे आता होणारे आहे दिवस आहे. ओके, मार्च महिना, एप्रिल महिना, मे महिना, जून, म्हणून याच्यापैकी कोणताही विचारू शकते. ओके, तर fifth June is observed as an world environment दिन, पर्यावरण दिन, world environment day. Option B will be the correct answer, पाच जून. ओके, तसंच वर्ल्ड फॉरेस्ट डे कोणता असते बे? वर्ल्ड फॉरेस्ट डे असते एकवीस मार्च. कोणता असते? एकवीस मार्चला असते world forest day. World wild life day किती असते बे? तीन मार्चले असते. किती? तीन मार्चले वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे असते. वर्ल्ड पॉप्युलेशन जनसंख्या, ओके, जनगणना मोजार किती पॉप्युलेशन आहे भारत पृथ्वीचं पूर्ण पॉप्युलेशनसाठी जो दिवस काढला तो आपण आहे अकरा जुलै. किती आहे? अकरा जुलै will be the world population day. तो ऑप्शन बी या ठिकाणी याचं परफेक्ट आन्सर होतं. कम्प्युटरजी लगेच सांगा. ओके, कधी तुमचं हे ना, किती पोरांनी याचं बरोबर आन्सर केलं आहे? एक्क्याण्णव टक्के. बापरे, हो स्टेटसचा फरक होय ते आताच गेला ना, लय पुट्टानं स्टेटस ठेवलं होतं, वाचलं असेल तुम्ही कुठतरी. चालते, very good. World environment day एक्क्याण्णव टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. ओके, चालते. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. ओके, स्टॅटिक जीकेचा प्रश्न, स्टॅटिक जीके ओके विचारू शकते, कारण की Narendra Narendra Modi stadium was previously known as. Okay, साहेबाचं नावाचं जे आपल्याकडे स्टेडियम आहे the Narendra Modi stadium, आपले जे प्राईम मिनिस्टर साहेब आहे, ओके, त्यांचं जे आता स्टेडियम आहे त्या स्टेडियमचं आधीचं नाव काय होतं, म्हणजे आधीचं आधीचं नाव सांगा पटकन. Okay, Motera stadium, Ahmed Patel stadium, Ahmedabad stadium की मोरारजी स्टेडियम? बरोबर आहे. एखादा ऑप्शन माझ्या बनवायला पाहिजे होते ते ई the Shyamsar stadium असं बनवायला पाहिजे, म्हणजे आपल्या नावाचं बनणार तर कधीच नाही, पण असलंच तर ऑप्शन मध्ये तर आलो असतं कधी कधी. बरोबर आहे. चला पटकन ए बी सी की डी याचं आन्सर करायचं आहे. बेपुट्यो याच्यावर नका करू, लाईव्ह चॅट सेक्शनवर नाही, पोल आलाय तुम्हाला, पोल मध्ये आन्सर करा. ओके, पटकन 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 सांगायचं आहे. ओके, तर कम्प्युटरजी पोल क्विट करण्यात यावा. ओके, the Narendra Modi stadium जे कुठे आहे आपलं? अहमदाबाद. कुठं आहे? अहमदाबाद. बम मोठं बांधलं, बम मोठं बांधलं. ओके, जवळपास दीड लाख लोक मावते, दीड लाख. तिकीट तर बम राहते. हा, आता भारत पाकिस्तान मॅचची तिकीट चार चार लाख तीन तीन लाख रुपये होते तिकडं. बरोबर आहे. इथं जर घेतली तर काही पाहणे लागत, एका दिवसात वॉटर आपला जो आहे ना डब्ल्यू सी डीचा पेपर एका दिवसात होऊ शकते, एका दिवसात. एवढं मोठं हे आहे ते स्टेडियम. ओके, एकाच पुऱ्या स्टेडियममध्ये पुरे पोट्टे द्यायचे बसून, मग सोड्या बी पोट्टे स्टेडियममध्ये बसून पेपर, तसाही तर पेपर फुटतेच ना, मग इकडं काय पोट्टे कॉप्या करून पास होईन, मग काय नऊशे रुपये काय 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 घ्यायची गरज आहे. म्हणून म्हणतो अशा प्रकारचे स्टेडियम इथं वापरले पाहिजे. कुठं पेपर गिपर घ्यायचे, काय सीबीटी घ्यायचा, पुरे पोट्टे बसवायचे असे स्टेडियममध्ये दीड लाख पोट्टे तर मावते, एकाच दिवशी तीन शिफ्टमध्ये पेपर खतम बिलकुल. ओके, सो that is त्याचं नाव होतं मोटेरा स्टेडियम. काय नाव त्याचं? मोटेरा स्टेडियम. अहमदाबादला जे आहे ते त्याचं पहिलं नाव होतं मोटेरा स्टेडियम. मग साहेबांना आपल्या नावाचं बनवून टाकलं the Narendra Modi stadium, हे आता त्याचं नाव झालेलं आहे. ओके, आता त्याचं नाव लक्षात ठेवायचं the Narendra Modi stadium. कुठे आहे ते? अहमदाबादला आहे. ओके, आधीचं नाव काय होतं? मोटेरा स्टेडियम होतं. चालेल. Okay okay very good. Okay, हा पैसा पण वाचते. मी तर म्हणतो असंच करायला पाहिजे बा. किती चाळीस टक्के पोरांनी याचं बरोबर आन्सर केलाय, चाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. लक्षात ठेवायचं. आता हे विसरण्यासारखी गोष्ट आहे का नाही? आपले भारताचे पंतप्रधान साहेब आहे, ओके, पंतप्रधान साहेब आहे, त्यांच्या नावाचं स्टेडियम आता आहे, आधी मोटेरा स्टेडियम होतं. चालते कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच हा का रे पुट्ट्यो आले तुमचे मार्क, सिलेक्शन बॅचचा पहिला पेपर. ओके, आपले अजून प्रश्न आहे, आपले अजून प्रश्न आहे, मोस्टली प्रश्न आहे आपले अजून. ओके, तत्पूर्वी सिलेक्शन बॅच जे आपण स्टार्ट केली होती त्याचा पहिला प्रॅक्टिस पेपर आज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये घेतला होता. ओके, ऑफलाईनच्या पोरांचा रिझल्ट लागलेला आहे, ऑनलाईनच्या पोरांचा देखील रिझल्ट लागलेला आहे. काही पोरं जे आता लेट सॉल्व्ह करतील त्यांचा रिझल्ट उद्याच्या डेटमध्ये लागेल. ओके, चाळीस मार्काचा पेपर होता आणि जवळपास किती तेरा पोरांनी जवळपास तेरा पोरांनी आउट ऑफ आउट मार्क घेतलेले आहे, चाळीस पैकी चाळीस. सगळ्या पोरांचा ज्यांना तीस चाळीस पैकी तीसच्या वरती मार्क भेटले त्या सगळ्यांचं अभिनंदन. असाच अभ्यास तुम्ही सुरू ठेवा, अशीच मेहनत तुम्ही घेत राहा, बरोबर आहे. आणि ज्या पोट्याले मार्क कमी भेटले मी त्याचे नाव वाचणार आहे आता. ओके, हां, मी तुम्हाला पहिलेच बोललो होतो मला मार्क पाहिजे, कारण की शिकवाने मेहनत केली ना तेवढी इमानदारीने तेवढं म्हणजे किती डेडिकेटेड आपण तो एक टॉपिक घेतोय तुम्हाला कळलं असेल. ओके, तर जवळपास देवांशू असेल, भाग्यश्री, शर्वरी, गुंजन, नितीन, कोमल बडे, हर्षल, अंकिता, स्नेहा, अनंत, सलोनी, योगेश आणि महेश या सगळ्या पोरांना आउट ऑफ आउट मार्क आहे. अशीच मेहनत तुम्ही ठेवा. ओके, जवळपास सगळ्याच पोरांना बत्तीस, छत्तीस, तीसच्या खाली फक्त इंद्रनील. ओके, आणि हे पुट्टे पहा अठ्ठावीस, अथर्व वगैरे याचं वाचा आता नावं, बरोबर आहे. तुम्हाला थोडंसं असून अभ्यासात मेहनत करण्याची गरज आहे बे पोट्टे हो, बरोबर आहे. अजून अभ्यास वाढा, कुठं चुकून राहिले पटकन हे करा. ओके, मे बी तुम्ही बॅचला एक दोन दिवस लेट झाले असतील तर परत रिकॅप बघा आणि पुढचा अभ्यास सुरू ठेवा. सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन, मेहनत करा. ओके पोट्ट्या, तू जास्त मेहनत कर बे, तू जास्त मेहनत कर, अठराचा आहे, चालते. पुढचा क्वेश्चन कम्प्युटर लगेच आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा, पटकन टाकण्यात यावा. अ चालते. पुढचा प्रश्न काय म्हणते, Carbon dioxide constitute about percentage of the air. Atmosphere मध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे, किती टक्के कार्बन डायऑक्साईड प्रेझेंट आहे, पटकन सांगा. किती टक्के कार्बन डायऑक्साईड प्रेझेंट आहे पटकन सांगण्यात यावं मला, जेणेकरून मला राग येणार नाही. Okay, carbon dioxide zero point zero three, zero point three percent, तीन टक्के की तीस टक्के. तीस टक्के असला असता तर मी आतापर्यंत मरून गेलो असतो. तीस टक्के जर ॲटमॉस्फिअरमध्ये कार्बन डायऑक्साईडच असला असता तर मी मेलो असतो, मला श्वासच नसता घ्यायला घेता आला. ओके, तर किती असते सांगा कार्बन डायऑक्साईड प्रमाण, ए, बी की सी की डी? पटकन सगळ्यांनी पोलवर आन्सर करायचा आहे. कम्प्युटरजी लगेच पोल थांबवण्यात यावा, ओके, एंड करण्यात यावा. And that correct answer is that is zero point zero three percent. Option A will be the correct answer. Atmosphere मध्ये, ॲटमॉस्फिअर मध्ये फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त नाही, झिरो पॉईंट झिरो थ्री म्हणजे जास्त आहे. ओके, ॲटमॉस्फिअर किती मोठा आहे, त्याच्यात zero point zero three percent काय त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण तुम्हाला बघायला मिळते. किती टक्के पोरांनी बरोबर उत्तर केलं, चाळीस टक्के. ओके, चाळीस टक्के will be the correct answer. झाड झाले असते सर मग ते तुम्ही बघ, गणेश म्हणते जर तीस टक्के कार्बन डायऑक्साईड असता झाड झाले असते सर मग तुम्ही, बरं ठीक आहे बा, चालते. कम्प्युटर लगेच पुढचा क्वेश्चन आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. स्टॅटिक जीकेचा पुढचा प्रश्न, when India got independence, ज्या वेळेस भारताला स्वातंत्र्य भेटलं होतं त्यावेळेस prime minister of England, okay, ज्याने आपल्यावर कब्जा केलता, कब्जा बरोबर आहे, आपल्यावर जवळपास पावणे दोनशे वर्ष कब्जा केला इंग्रजांना, तर ज्यावेळेस भारताला इंडिपेंडन्स दिलं त्यावेळेसचे तिथचे पंतप्रधान कोण होते, तत्कालीन पंतप्रधान कोण होते? Prime minister of England was वी आता यायचे नाव एवढे कठीण राहते ना, विन्स्टन चर्चिल, क्लेमेंट ॲटली, हे जाऊ द्या, हे कोण आहे, नेव्हिले <clears throat> Champaran नाही चांबीरले जाऊ द्या, हार्डलोड हेच जाऊ द्या. ओके वाचा बे तुम्हीच बे. ओके लय कठीण कठीण नावं ठेवते यायले, बारसं गिरसं डबल करावं लागते यायचं, बरोबर आहे. हां पटकन. ओके कोण होते ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य भेटलं होतं, इंडिया इंडिपेंडन्स झाला होता, त्यावेळेस इंग्लंडचे प्राईम मिनिस्टर कोण? ओके कम्प्युटरजी लगेच पोल बंद करण्यात यावा. Okay so that correct answer is Clement Attlee will be the correct answer. जे त्यावेळेसचे काय होते, त्यावेळेचे प्राईम मिनिस्टर होते. कोणाचे? आपले का नाही, आपले कोण होते? आपले स्वतंत्र झाल्यानंतर कोण? पंडित जवाहरलाल नेहरू होते, बरोबर आहे. इकडे कोण होतं यांच्याकडं? यांच्याकडे ॲटली होते. कोण होते? आर ॲटली. चालते, चला किती टक्के पोरांनी बरोबर आन्सर केलाय? मला तर वाटत नाही कोणी केलं असं. केलं तेवीस टक्के पोरांनी गुगलवरती सर्च करून याचं परफेक्ट आन्सर दिलेलं आहे. व्हेरी गुड बे, तेवीस टक्के. ओके चालते, तुम्हीच वेळे को ज्यानं डब्ल्यू सी डीचा पेपर फोडला. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चन आणि त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Gandhiji Champaran movement was for, गांधीजीची जे काही चंपारण्य मुवमेंट होती ते कशासाठी होती? पटकन सांगा बे. चंपारण मुवमेंट जी केली होती ते कशासाठी होती म्हणते, कशासाठी होती म्हणते, पटकन सांगा. Okay, the security of rights of Harijans, maintaining the unity of Hindu society, civil disobedience movement and solving the problem of indigo workers. Champaran movement, Champaran काय? चंपारण एक डिस्ट्रिक्ट आहे. चंपारण काय डिस्ट्रिक्ट आहे, कुठं? बिहारचं. तुम्ही ऐकलं असेल ना बे चंपारण्य मटन, ऐकलं का तुम्ही? ते असं एक हंडी राहते, फक्त दिसते ते, फक्त मी आपल्या इंस्टाग्रामवर तुम्ही पाहिलं असेल ना, मार हंड्या ठेवते त्याच्यात असं बॉईल उकडू उकडतो उकडतो मटन दिसते, असं वाटतं काय लागत असेल ते. ॲक्च्युअल खायला गेलं तसं कधी उकडलेलं दिसतच नाही. ओके त्याचे जाऊ द्या. ते चंपारण्य मटन बिहारचंच आहे, बिहारचे मसाले तिकडून आणले जाते आणि त्याच्यात बनलं जाते. ओके तर चंपारण्य बिहारमधलं एक डिस्ट्रिक्ट आहे, तिथे गांधीजींनी कधी एकोणीसशे सतरामध्ये कधी एकोणीसशे सतरामध्ये एक हे केला होता, वॉर केला होता. ओके मुवमेंट केली होती. ओके ते कशासाठी होती पटकन सांगायचं आहे. ओके त्यावेळेस आपल्याकडले जे भारतीय फार्मर होते, शेतकरी लोक होते, या शेतकरी लोकांना आहे ना शेत शेत सारा, तुम्हाला माहिती आहे ना, दोगना लगान देगा, तुम्हाला माहिती आहे ना लगान पिक्चरमध्ये. ओके शेत सारा द्यावा लागत होता. तुम्ही कितीही शेतात उत्पन्न घेतलं तरी काही रक्कम यायला द्यायला लागत होती. मग आमिर खान बम छक्के मारले, बम जिंकला मग आमिर खान, मग आपला शेतसारा माफ करण्यात आला होता. ओके हे पिक्चर एक काही त्या भागात झालं होतं. मग आता ह्या शेतकऱ्या लोकांना शेतसारा द्यावा लागत होता. मग गांधीजींना त्याच्या विरुद्ध एक मुवमेंट चालवली. ओके एक यात्रा केली होती चंपारणमध्ये. ओके ते कोणासाठी होती? भारतीय शेतकऱ्यांसाठी होती. म्हणजे कोण, त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण इंडिगो, इंडिगो म्हणजे भारतीय workers. Okay so solving the problems of the indigo worker, option D will be the correct answer. कम्प्युटरचे किती टक्के पोरांनी याचं बरोबर आन्सर दिलेलं आहे?
कम्प्युटरजी लगेच पोल बंद करण्यात यावा. येस, ऑप्शन डी म्हणजे कोण? त्रेचाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. व्हेरी गुड, एक्सलंट, त्रेचाळीस टक्के. ओके, चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The instrument use for recording the earth wave earthquake waves. Okay, जे काही भूकंप वगैरे येत असतात, अर्थक्वेक वगैरे येत असतात, त्यांना आपण जे कोणत्या इन्स्ट्रुमेंटने आपण त्याला जस्टिफाय करतो, आयडेंटिफाय करतो, कोणत्या स्केलने आपण त्याला मेजर करतो, पटकन सांगायचं आहे. बारोग्राफ, हायड्रोग्राफ, पॅन्टोग्राफ की सिस्मोग्राफ? बारोग्राफ, बारोग्राफ म्हणजे ते ना बे बारवर लागते तो ग्राफ नाही. ओके, प्रेशर मोजते बारोग्राफने. चला पटकन याचा आन्सर करा सगळ्यांनी. अर्थक्वेक वेवर्स, अर्थक्वेक, ओके, जे स्केल असते, ज्या स्केलवर तुम्ही त्याला मोजता त्याला रिश्टर स्केल म्हणते. रिश्टर स्केल कोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये असते? That is seismograph. कोणता ग्राफ असते तो? सिस्मोग्राफ असते. ऑप्शन डी. कम्प्युटरचे किती टक्के विद्यार्थी सिस्मोग्राफ? यस, व्हेरी गुड, जवळपास ब्याण्णव टक्के, जवळपास नाईन्टी टू पर्सेंट विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good, seismograph will be the correct answer. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The Tropic of Cancer does not pass through. Tropic of Cancer कुठून पास होत नाही? भारतामध्ये ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कुठून पास होत नाही? What is Tropic of Cancer? Cancer होणे म्हणजे ट्रॉपिक होणे का? म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर असणे का? पटकन सांगा, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर म्हणजे काय? तुम्हाला जर माहिती असेल लक्षात घ्या. ओके, हे आपली पूर्ण पृथ्वी, हे काय आपली अशी नसते बे, मला येत नाही ड्रॉइंग. ओके, हे आपली पृथ्वी, हा असते इक्वेटर, हा काय असते? इक्वेटर असते. ओके, मग इथे आपण पूर्ण पृथ्वीला अशा झोन्समध्ये कन्वर्ट केलेलं आहे. ओके, हे काय असतात? त्याचे लॅटिट्यूड असतात. काय असतात? लॅटिट्यूड असतात. हा आता इक्वेटर, इक्वेटर म्हणजे झिरो लॅटिट्यूड, इक्वेटर म्हणजे झिरो लॅटिट्यूड. आता इथं आपले सूर्य भगवान, ओके, इथं आपले असे पूर्ण सूर्य भगवान, इथं मोठ्या प्रमाणात काय येतात? सनरेज येत असतात. मोठ्या प्रमाणात काय येत असतात? सनरेज इथे येत असतात, लक्षात घ्या. ओके, मग आता आपण म्हणतो की बघा हा झाला तुमचा इक्वेटर, इक्वेटरच्या वरती असते ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन, हा काय असते? ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन असते. ओके, इथे सुद्धा काय असते? ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन असते. म्हणजे काय, इथं असते ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, इथेही असते खाली ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, इथे असते ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, लक्षात घ्या. आता आपण काय म्हणतो, डायरेक्टली आपण काय म्हणतो, काही काही भागात डायरेक्टली तुम्ही जर असं पाहिलं, एक दिवस येते पूर्ण वर्षातला, त्या दिवसाला डायरेक्टली तुमच्या डोक्याच्या वर तर तुम्हाला सूर्य दिसते, असा डायरेक्टली तुमच्या आपल्या एकदम क्लिअरली दिसते, आपल्या डोक्याच्या वरतच आहे बा, डायरेक्ट तुमच्यावरच येऊन राहिला बा असं दिसते. ओके, आता लक्षात घ्या, ज्यावेळेस सनरेज इकडून येणार तर हे डायरेक्टली कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार? या लेअरच्या एवढ्या एरियामध्ये जास्त कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे. ओके, म्हणजे डायरेक्ट पडणार. इथे काय डायरेक्ट पडणार म्हणजे इथे तुम्हाला डायरेक्टली दिसेल की आपल्या डोक्याच्या वरती सूर्य आहे बा, क्लिअरली दिसणार. आपल्याला दिसेल की आपल्याला दूर दिसते एकदम थोडा. ओके, तर लक्षात घ्या, याला म्हणतो आपण ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन, ज्या ठिकाणी इथलं पण टेम्परेचर सेम असणार आहे, इथे टेम्परेचर सेम, इथे टेम्परेचर सेम. ओके, इक्वेटरच्या वरती आणि इक्वेटरच्या सगळ्यात जवळ जो झोन असते त्याला ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन म्हणते. दोन्ही भागात टेम्परेचर कसं असते, वरी पण आणि खाली पण टेम्परेचर सेम असते. तसंच तुम्ही त्याच्यावर जर गेले तर इथे तुम्हाला टेम्परेचर सेम दिसते, इथे तुम्हाला टेम्परेचर सेम दिसते, पण इथं डायरेक्टली सनरेज डायरेक्टली जाऊ शकत नाही, इथं डायरेक्टली सनरेज पेनिट्रेट होत नाही. ओके, म्हणजे आपल्या आपल्याकडला एरिया जसं की आपल्या भारतातले आठ राज्य जे आहे ते आठ राज्य ट्रॉपिक ऑफ कॅन्सरमध्ये येते, तिथे डायरेक्ट सनरेज जात नाही, डायरेक्ट सनरेज जात नाही, पण टेम्परेचर असते थोडंफार टेम्परेचर, आता तर लई वाढलाय टेम्परेचर आपल्याला दिसून येते. इथं थोडं थंड, इथं थोडं टेम्परेचर जास्त असते, इथे या भागात ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनमध्ये टेम्परेचर जास्त असते, ट्रॉपिक ऑफ कॅन्सरमध्ये थोडं टेम्परेचर कमी असते. आठ स्टेट जातात पूर्ण भारतातले. ओके, आणि इथे कोणते, इथे असते आर्टिक सर्कल, इथे असते अंटार्क्टिक सर्कल, इथपर्यंत जाऊ शकत नाही, इथपर्यंत ते जाऊ शकत नाही, सनरेज इथं जातच नाही. पहा सनरेज याच्या वरून जाते, डायरेक्ट याच्या वरून जाते, म्हणजे अंटार्क्टिक आपण म्हणतो ना आर्टिक सर्कल, अंटार्क्टिक सर्कल याच्यावर टेम्परेचर जात नाही, थंड एकदम चिल्ड कंडिशन, तिथे सनरेज जातच नाही. ओके, तर ते असते that is Arctic आणि अंटार्क्टिक. मग या ट्रॉपिक ऑफ कॅन्सरमध्ये ओके त्याला टॉरिड झोन सुद्धा म्हणतात. कोणता, याला म्हणतात टॉरिड झोन. ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनला टॉरिड झोन म्हणतात, याला टेम्पर्ड झोन म्हणतात. ट्रॉपिक ऑफ कॅन्सरला कोणता झोन म्हणतात, टेम्पर्ड झोन, आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनला टॉरिड झोन म्हणतात. ओके, आता हा टॉरिड झोन आता कुठे मग टेम्परेचर दिसत नाही तुम्हाला, कमी टेम्परेचर दिसते, सो that is okay. बघा गुजरातमधून सुद्धा जाते, त्रिपुरामधून जाते, वेस्ट बेंगॉलमधून सुद्धा जाते, ओडिशामधून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर पास होत नाही. So option B will be the correct answer. Okay, पटकन सांगायचं आहे ओडिसा चौवेचाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय. किती, फोर्टी फोर पर्सेंट विद्यार्थ्यांनी परफेक्ट आन्सर केलाय. व्हेरी गुड, चालतंय, एक्सलंट. कम्प्युटरजी आम्ही चाललो म्हणजे पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती नका टाकू, थांबून जा सध्या. ओके, टीपीएची बॅच, टीपीएचा सिलेबस मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलाय, थोडा डिफर सिलेबस आहे आपल्या रेग्युलर बॅचपेक्षा, सिलेक्शन बॅचपेक्षा. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना टीपीएची जाहिरात लवकरच येणार आहे, ओके, दोनशे एकसष्ट जागा असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना टीपीएची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. वीस जूनपासून आपली बॅच सुरू झालेली आहे. तसंच सिलेक्शन बॅच ऑलरेडी सात जूनपासून झाली आहे. पहिला प्रॅक्टिस पेपरचा चांगला रिस्पॉन्स विद्यार्थ्यांनी दिलेला आहे, मेहनत चांगली सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजून मेहनत कर-, करायची इच्छा आहे, ओके, सिलेक्शन घ्यायची तयारी असेल त्यांनी आताही सिलेक्शन बॅचला जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन बॅच जॉईन करायची आहे ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये T P A W R D W C D B M C all direct recruitment exam यामध्ये कव्हर केले जातात. बॅच ऑलरेडी सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन बॅचला ऍडमिशन घ्यायचे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four. Okay, आपली बॅच पुण्याला देखील आहे, आपली बॅच नागपूरला देखील ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये सुरू आहे. ओके, रजिस्ट्रेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तसंच एटीपीची बॅच ऑफलाईन ऑलरेडी तेरा जून म्हणजे कालपासून आपली एटीपीची बॅच स्टार्ट झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एटीपीच्या बॅचला ऍडमिशन करायचे त्यांनी सेम नंबरला कॉल करून ऍडमिशन करू शकता. तसंच एम एसची फाउंडेशन बॅच ज्याच्यामध्ये आपण प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू तिन्ही फाउंडेशन कोर्स, दीड वर्षांचा फाउंडेशन कोर्स लॉन्च केलेला आहे. वीस जूनपासून एम एसची बॅच देखील स्टार्ट होणार. ज्या विद्यार्थ्यांना एम एसला ऍडमिशन करायचे आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता.
भेटूया लगेच. लक्षात घ्या, पाच वाजता आपलं ATP आणि टीपीएचं ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचे एमसीक्यू, कोणते ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचे एमसीक्यू टीपीए साठी ATP साठी सगळ्यांनी पाच वाजता आपलं सेशन असणार आहे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. सगळ्यांनी पाच वाजता जॉईन करायचं आहे. Thank you so much, bye bye, take care.